भारतीय मराठा समाजाचे राष्ट्रीय अध्यक्ष दिलीपदादा जगताप चिपळूणमध्ये आलेले आहेत. चिपळूण सर्व कार्यकर्त्यांच्या वतीनं त्यांचं जाहीर आभार. इथं चिपळूण तालुक्यामध्ये अतिशय मराठा समाजाची चांगली संघटना आहे. मराठा समाजाबरोबरच बहुजन समाजसुद्धा या संघटनेच्या माध्यमातून विविध प्रश्न असतील, सामाजिक प्रश्न असतील, ते सोडवण्यासाठी दिलीपदादांच्या आणि सर्व मराठा महासंघाच्या आशीर्वादानं पूर्ण प्रामाणिक आपण प्रयत्न करणार आहोत. माझ्या विनंतीला मान देऊन दिलीपदादा चिपळूणमध्ये आलेत आणि म्हणून मी त्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो.
मी सगळ्या पत्रकार बंधूंचं स्वागत करतो. मी अखिल भारतीय मराठा महासंघाचा अध्यक्ष आहे. माझं नाव दिलीप जगताप. मी आहे कोकणातला मंडणगडचाच, पण आपण सगळे चाकरमानी मुंबईचे, कधीतरी कोकणात येतो गणपती शिमग्याला, तसं येणं जाणं सतत चालू आहे. अखिल भारतीय मराठा महासंघ ही देशव्यापी मराठ्यांची संघटना आहे. ह्या संघटनेला आता पंचवीसमध्ये म्हणजे ह्या दसऱ्याला बारा ऑक्टोबरला दसरा आहे चोवीसचा, एकशे चोवीस वर्ष पूर्ण होतील आणि एकशे पंचवीसाव्या वर्षात आपण शतकोत्तर रौप्य महोत्सव पदार्पण करतो आहे. ही संघटना शाहू महाराजांनी स्थापन केलेली एकोणीसशे साली दसऱ्याच्या शुभमुहूर्तावर, आणि तिथपासून आणि विशेषतः सगळा कोकणस्थ मराठा या संघटनेमध्ये कार्यरत होता. परंतु एकोणीसशे ऐंशी साली माथाडी कामगारांचे नेते अण्णासाहेब पाटील हे आले आणि त्याला खऱ्या अर्थाने सगळीकडे मोठं स्वरूप आलं, राज्यभर पसरली सगळी सगळी संघटना. परंतु दुर्दैवानं, मराठ्यांचं दुर्दैव की त्र्याऐंशीला ते बावीस मार्चला त्यांचा अचानक म्हणजे दुर्दैवी मृत्यू झाला. आणि त्यानंतर या संघटनेचे अध्यक्ष म्हणून मंडणगडचे ॲडव्होकेट शशिकांत पवार हे अध्यक्ष झाले. ते शेवटपर्यंत अध्यक्ष होते. ते गेल्यानंतर त्या जागेवर मला समाजाने बसवले. त्याचं कारण पण सांगतो. मी काय ॲडव्होकेट नाही, काय नाही, सर्वसामान्य. मी गव्हर्नमेंटमध्ये सर्व्हिस करत होतो, एम टी एन एलमध्ये एकेचाळीस वर्ष सर्व्हिस करून. परंतु मी महासंघाशी किंवा आप्पासाहेबांशी लहानपणापासून जुळलेला आहे. म्हणजे सदुसष्ट अडुसष्टला ते जिल्हा परिषदेचे अद-, सदस्य होते निवडून आलेले. तिथपासून मी त्यांच्याबरोबर तो मुंबईत गेल्यावर त्याच्या म्हणजे पन्नास वर्ष या मराठा महासंघाशी मी एक कार्यकर्ता म्हणून सातत्याने राहिलो आहे. आणि म्हणून ही एवढ्या मोठ्या पदावर माझी जबाबदारी समाजाने दिली, संघटनेने, ती मी स्वीकारतो आहे आणि देशभर फिरतो आहे. मराठा महासंघ हा मराठ्यांचाच नाही आहे, हा बहुजनांचा आहे. याची व्याख्याच अशी आहे. शाहू फुले आंबेडकर या विचारांवर चालणारे चीज मराठा समाज आहे.
त्यांचीही संघटना आहे. आता याच्यात अनेक विचारांची लोकं असतात, अनेक पक्षाची लोकं आहेत, अनेक संघटनांची लोकं आहेत, पण मराठा महासंघाचा विचार हा शाहू फुले आंबेडकरांना मानणारा आहे. आणि म्हणून तुमच्या माहितीसाठी सांगतो, शफी इनामदार म्हणजे ते अभिनेते नाही, पण औरंगाबादचे एक शफी इनामदार दहा वर्ष मराठा महासंघाचे अध्यक्ष होते औरंगाबादचे. तसंच सातारा सांगलीचे एक मुसलमानग्रस्त दहा वर्ष मराठा महासंघाचे अध्यक्ष होते. म्हणजे सगळे होते, सगळे बरोबरच होते. आपल्या कित्येक शाखांचं उद्घाटन सुशीलकुमार शिंदे त्यांच्या जिल्ह्यात आणि गोपीनाथराव मुंडेंनी केलं. पण बिघडलं कुठे? मंडल अहवाल आला आणि ही अठरा पगड जातींची किंवा बहुजन समाजाची घडी वेगवेगळी वेगळी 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 होत गेली आणि आजच्या दिवसाला उभ उभी दरी पडले. ओबीसी, ओबीसी तर मराठा. आणि म्हणून मराठा महासंघाने ही भूमिका घेतली की आपल्याला हा जो बहुजन समाजाचा गाडा आहे, राडा म्हणजे गाडा आहे, शेताला शेत आहे, बांधाला बांध आहे, हे संबंध बिघडवू द्यायचे नाहीत, हे कायम राहिले पाहिजे त्या विचारांचे. जसं महाराजांनी अठरा पगड जातींना घेतलं तेव्हा अठरा पगडच जाती होत्या, आज तीन हजार सातशे बहात्तर जाती आहेत जनगणनेमध्ये, तेव्हा तेवढ्याच जाती होत्या. तेव्हा कदाचित महाराजांना ते सोपं गेलं असेल सगळ्यांना बरोबर घेऊन जाणं. आज मला ते शक्य नाही किंवा कोणालाच शक्य नाही, तरी पण आपली विचारधारा जी आहे ही सगळ्या समाजाला बरोबर घेऊन जाण्याची विचारधारा आणि त्या पद्धतीने आम्ही करतो आहे. आम्ही आमचे मित्र आणि तुमचे सगळ्यांचे मित्र सावंतसाहेब यांना रत्नागिरी जिल्हा मराठा महासंघाचा अध्यक्ष म्हणून नुकतं मुंबईमध्ये नियुक्तीपत्र दिले आणि त्या निमित्ताने आजची ही प्रेस कॉन्फरन्स आहे. हे सुद्धा राजकीय क्षेत्रामध्ये आहेत. मी त्यांना म्हटलं आहे राजकारणाला काही तुमच्या बाधा येणार नाही, कारण आपण सगळ्यांना सोबत घेऊन जाणारे आहोत. आपल्या पक्षात सगळे आहेत, आपल्या व्यासपीठावर रामदास आठवले येतात, प्रकाश आंबेडकर येतात, छगन भुजबळ पण आलेले आहेत, पण ते आता जरा ओबीसीचे नेते झाले म्हणून ते असं बोलत आहेत. नाही तर तुम्हाला एक किस्सा सांगतो, छापण्यासारखा आहे. भुजबळ साहेब जेव्हा शिवसेनेतनं बाहेर पडले तेव्हा फिरत नव्हते बाहेर, त्यांना बाहेर काढलं अखिल भारतीय मराठा महासंघाने. शिवाजी मंदिरला मोठा मेळावा घेतला आणि नरेंद्र महाराजांना आम्ही घेऊन गेलो, संत मेळावा म्हणून घेतला नरेंद्र महाराज, आणि त्यांना बोलवलं आणि आमच्या शशिकांत पवारांनी त्यावेळी व्यासपीठावर सांगितलं, हा बहुजन समाजाचा नेता आहे, खबरदार जर याला हात लागला तर मराठे स्वस्थ बसणार नाहीत. आता इशारा कुणाला दिला असेल ते तुम्ही समजा, पण हे वाक्य आहेत तेच छगन भुजबळ आज का असे झाले याचाच पळ, आणि मी साक्षीदार आहे त्याचा.
असं नाही की कुणीतरी सांगितलं आजोबांनी बाबांनी म्हणून मी बोलतोय, मी साक्षीदार आहे. तो मेळावा अरेंज करण्यात देखील माझाच हात होता मुंबईत काय. तर अशी माणसं ह्या रिझर्वेशनमुळे, आरक्षणमुळे हा समाज जो विखुरला आहे त्याला एक करण्याचं काम अखिल भारतीय मराठा महासंघ करतोय, एवढीच आमची भूमिका आहे. आणि त्या भूमिकेतून सर्वमान्य नेता आम्ही निवडला आहे. मी आता मगापासून आल्यापासून सगळ्यांनी ॲक्सेप्ट पण केलं आहे की तुम्ही चांगलं नेतृत्व करून सगळ्यांना बरोबर घेऊन जाऊ शकतो. त्यामुळं यांचं सोबत स्वागत खरं म्हणजे तुम्ही करायला पाहिजे. आणि पुढचं जे आमचं एकशे पंचवीस वर्ष आम्हाला साजरं करायचं आहे, त्यामुळं आम्ही जरा फिरतो आहे, तालुका जिल्हा काही माणसं निवडतो आहे. आम्हाला त्याच्यात बरंच काही करायचं आहे. एकशे पंचवीस वर्षाचा इतिहास सांगायचा आहे. एकशे पंचवीस वर्षातली आता ती काही माणसं हयात नाहीत, पण ज्यांनी योगदान दिलं आहे त्यांना कुठेतरी समाजाच्या व्यासपीठावर आणायचं आहे. असा एक मोठा कार्यक्रम पुढच्या वर्षी घ्यायचा आहे, म्हणून अशी चांगली माणसं आम्ही निवडलेत. तुम्ही सगळ्यांनी त्यांना साथ द्या, एवढीच आजच्या पत्रकार परिषदेमध्ये आपल्याला विनंती करतो.
तर मग भूमिकेची आपल्या संघटनेचं काय?
आता बघा, मनोज जरांगे पाटलांची जी भूमिका आहे ही चुकीची नाही आहे, कारण ओबीसीचं आरक्षण जे अधिकचं दिलं गेलं ह्याच्यासाठी कुठचा आयोग नेमलेला नाही, ते डायरेक्ट दिलं गेलं. पण मराठा महासंघाची याबाबत अशी भूमिका आहे, तुम्ही मोठा भाऊ म्हणता ना, मराठा मोठा भाऊ, मग मोठ्या भावाने लहान्याला दिलेलं काढून घ्यायचं नाही. ते त्याला दिलंय ना, हे घर दिलं माझ्या आईवडिलांचं, हे तुला दिलं तू लहान म्हणून, आता ते मला नको आहे, मागणं ही चुकीचं आहे. मराठा महासंघाची तीच भूमिका आहे की आम्ही दिलेलं मागत नाही. म्हणून मराठा महासंघाने ही भूमिका घेतली गेली दोन वर्षापासून की पन्नास टक्क्याचं आरक्षण वाढवा आणि मर्यादा म्हणजे मर्यादा वाढवा आणि तुम्ही उरलेल्या आमच्या मागणी मान्य करा. ह्यासाठी तेवीस जून जुलैमध्ये गेल्या वर्षी आम्ही दिल्लीला जंतर मंतर रोडवर एक एक दिवसाचं ज आंदोलन, धरणं आंदोलन केलं. महाराष्ट्र राज्यातले जे बारा प्रमुख पक्ष आहेत देशातले, त्या सगळ्या पक्षप्रमुखांना निवेदन दिली. जवळजवळ चारशे खासदारांना आम्ही निवेदन दिलं की ही मर्यादा वाढवा. पण महाराष्ट्रातल्या दोन चार खासदारांनी तिथे आवाज उठवला, विशेष काय त्यांनी आवाज कोणी उठवलं नाही. त्याच्यात अग्रेसर राहिले ते खासदार निंबाळकर सोलापूरचे, त्यांनी बऱ्याच वेळा ही चर्चा लोकसभेमध्ये मांडली, पण त्याची काही दखल घेतलेली गे गेली नाही. मग आम्ही पुन्हा एकदा पंतप्रधान कार्यालयाशी संपर्क साधला आणि त्यांनी आम्हाला एक मेल पाठवला चोवीस जुलै दोन हजार चोवीसला की आम्ही तुमची मागणी विचाराधीन संबंधित खात्याकडे पाठवलेली आहे विचाराधीन. त्यामुळं आम्ही आशावादी आहोत आणि आमचा प्रयत्न मराठा महासंघाचा हाच राहील की त्या आरक्षणाला धक्का न लावता तुम्ही मर्यादा वाढवा. पण आरक्षणाचा प्रश्न महाराष्ट्रापुरता मर्यादित नाही, तामिळनाडू आहे, गुजरात आहे, राजस्थान आहे, कर्नाटक आहे, आंध्र प्रदेश आहे. नऊ राज्यामध्ये आरक्षणाचा प्रश्न आहे. नऊ राज्यामध्ये बहुसंख्य समाज राहतो, तो आरक्षणापासून वंचित आहे. मग त्याच्यात पटेल आहे, पाटीदार आहे, गुज्जर आहे, राजपूत आहेत, वेगवेगळे आहेत. आणि त्या नऊ राज्यातल्या नेत्यांचं एक फेडरेशन आहे, त्याच्यात मराठा महासंघसुद्धा आहे. आमच्या त्याही बैठका होतात. त्याचे शेतकरी आंदोलनाचे नेते ते त्याचं लीड करतात सध्या. तर आमची मागणी हीच आहे. आणि पन्नास टक्क्याच्या वरती जाऊ नका असं कुठेही म्हटलेलं नाही घटनेमध्ये. फक्त ते इंदिरा साहनी आयोगाने जो तेहतीस वर्ष झाली त्या त्यांच्या निर्णयाला की पन्नास टक्क्याची मर्यादा ओलांडू नका. तेहतीस वर्षापूर्वी सगळ्या मराठ्यांकडे नाहीतरी पाच पंचवीस एकर जमीन होती. आज तेहतीस वर्षानंतर चार पोरं झाली, त्यांची विभागणी झाली, आज आम्ही जमीनहीन झालो आहे, भूमिहीन झालो आहे. <coughs> त्यामुळं आम्ही आमची मागणी आहे की बा पन्नास टक्क्याची मर्यादा वाढवा, आम्हाला शिक्षण आणि नोकरीत आरक्षण द्या, राजकारणात आरक्षण आपण मागत नाही. परवा आम्ही गडकरी साहेब निवडून आले म्हणून मी नागपूरला गेलो होतो, त्यांना भेटायला गेलो, त्यांना पुष्पगुच्छ दिला आणि मी गडकरी साहेबांना म्हणलं, सहा असा विषय म्हणे, दिलीप दादा तुम्ही कशाला नोकऱ्या मागता, नोकऱ्या राहिल्याच नाहीत. म्हटलं चालेल, आम्ही तो विषय सोडून दिला, शिक्षणात तरी आरक्षण द्या. आज शिक्षण किती महाग झालं आहे तुम्हाला माहिती असेल तर माहिती म्हणजे असेलच माहिती, तुम्ही सगळे पत्रकार आहात, चौथा खांब आहे आमचा. आज रिझर्वेशनवाल्याला साडेसात हजार रुपये फी आहे, ओपनवाल्याला एक लाख. किती अंतर आहे? पण साडेसात आहे तर चौदा पंधरा असती तरी ठीक आहे. काय कशी मुलं शिकणार? त्यातूनही शिकतायत. चाळीतली रूम बापाने विकली, घाटकोपरला झोपडीत राहायला आला, पोरग्याला शिकवलं, पदवीधर केला, आज नोकरी तीस हजाराच्या वरती कुठेच नाही. मराठा समाजाची अशी हालत आहे. म्हणून आमचं मागणं आहे, कुणाशी भांडण न करता आम्हाला फक्त शिक्षणात जरी रिझर्वेशन दिलं तरी चालेल, पण रिझर्वेशन ही आज मराठा समाजासाठी किंवा ओपनमध्ये जे आहेत ब्राह्मणसुद्धा काळाची गरज आहे. म्हणून आमची मराठा महासंघाची मागणी आहे आणि त्याचा आम्ही पाठपुरावा करतो आहे. जरांगे साहेबांचं जे म्हणणं आहे काय, त्यांना ऑलरेडी आता सत्तेचाळीस की सत्तावन्न लाख नोंदी मराठवाड्यातल्या मिळाल्या आहेत, त्या त्यांना मिळतीलच. आता राहता राहिला आमच्या कोकणातला प्रश्न. कोकणातल्या लोकांनी मध्ये एक मोर्चा काढला, आम्ही शहाण्णव कुळी आहे, आम्हाला ओबीसीमध्ये नको. मी आपलं सहज म्हटलं, बाबा समजा ओबीसीमधून मी आली तर तुबा कदम काही लगेच येत आहेत का तुमच्याकडे? तुम्ही आता कुणबी झालात आमच्या सोयरेवा म्हणून? नाही ना. आजही कुणबी मराठा विदर्भामध्ये आठी जिल्ह्यामध्ये आहेत. विदर्भातल्या लोकसंख्येच्या बावीस टक्के कुणबी मराठा आणि बारा टक्के जो कुणबी सर्टिफिकेट नाही घेतलेली म्हणजे शहाण्णव कुळी म्हणा, त्यांचे रोटीबेटी व्यवहार होतात.
ती त्यांनी पंजाबराव देशमुखांनी दिली. त्यावेळी जो म्हणजे दूरदृष्टी कशी असते एखाद्या नेत्याची, त्याचं उदाहरण म्हणजे पंजाबराव देशमुख. त्यांनी त्यावेळेला समाजाला सांगितलं, अरे आता स्वातंत्र्य मिळालं, हे सगळं तुमचं आहे ना, हे जाणार आहे, तुम्ही रि आरक्षण घ्या, उद्या नोकरी शिक्षणात आरक्षण मिळेल तुम्हाला. आणि संपूर्ण तेव्हा मराठा हा कुणबी मराठा दाखल्यावर झाला. काय झाला कोण नाही, इथून जे गेले होते ना लढाईच्या माध्यमातून गायकवाडबरोबर, शिंद्यांबरोबर, फौजांमधून कोकणातले जे गेले होते, आम्ही नाही होणार. आज तेच बारा टक्के बिना आरक्षणाचे विदर्भामध्ये आहेत आणि आता म्हणतायत ना आता आरक्षण पाहिजे म्हणून, आता आमच्याबरोबर आहेत. काय तर अशी परिस्थिती आहे. आपल्याला आपल्या माध्यमातून एवढंच सांगायचं आहे की आम्हाला कोणाशी भांडायचं नाही, पण मराठा समाजाला आरक्षणाची आत नितांत गरज आहे. आमचं सगळं गेलं आहे. सिलिंग आलं महाराष्ट्र झाल्यानंतर, यशवंतराव चव्हाणांनी सिलिंग आणलं बावन्न टक्क्याचं, बावन्न एकराचं होती बावन्न एकर. आमची धरणात गेली, रस्त्यात गेली, काही आमचे उदार कुणी शाळेला दिली फुकट, कुणी कॉलेजला दिली फुकट. काय काय राहिलं आमच्याकडे? जमीन नाही. बरं, आज जमिनीचा जरी विषय काढला, आमची पोरं करणार आहेत. मी मुंबईत राहतो तरी पण मी आज धामण भात काढतो गावाला येऊन. अख्ख्या गावात शंभर लोकांचं गाव आहे माझं जगतापाचं, तीन लोक आम्ही शेती करतो मुंबईतनं येऊन, गावातलं कोण करत नाही. मग राहिलं माध्यम काय? नोकरी आणि त्याच्या सगळं शिक्षण असेल तर. म्हणून आमची मागणी आहे सरकारकडे, महाराष्ट्र शासनाकडे. पण महाराष्ट्र शासन, आमचं दुःख हे आहे की महाराष्ट्र शासन तो हे गांभीर्याने अद्याप घेतलेलं नाही. आम्ही आरक्षणाची मर्यादा वाढवा हे दोन वर्ष म्हणतोय. अलीकडे उद्धवजी ठाकरे म्हणाले की आरक्षणाची मर्यादा वाढवा, आम्ही तुम्हाला पाठिंबा देऊ. हे जर दोन वर्षापासून आमच्यासोबत असते तर कदाचित हा प्रश्न सुटला असता. पण आता सगळेच, शरद पवार पण म्हणाले मर्यादा वाढवा, काय आता त्यांच्या अंगाशी आलं असेल म्हणा, पण बोलले मर्यादा वाढवा. मग आमचं इथेच म्हणणं आहे, मर्यादा वाढवा आणि आम्हाला काय दहा बारा टक्के काय द्याल ते आरक्षण द्या.
तर शेवटचा एक प्रश्न विचारतो दोन मिनिटामध्ये. आपण आता म्हटलात की शिव शाहू फुले आंबेडकर विचारधारा जपून आपण पुढे जाणार आहोत. आता जी विचारधारा मागे पडते हे लोकांपर्यंत ताकदीनं पोहोचवण्यासाठी आपण काय उपक्रम राबवणार आहात का?
आहेत ना आमचे उपक्रम आहेत. आम्ही आमच्या अधिवेशनामध्ये सगळ्यांना बोलवतो, रामदास आठवलेंना बोलवतो, प्रकाश आंबेडकरांना बोलवतो, गायकवाड जे होते ह्याचे तळापर्यंत.
तळापर्यंत पोहोचली पाहिजे.
म्हणजे आता या विचार तुमच्या माध्यमातूनच जाणार ना, आम्ही जे बोलतोय ते तुमचंच आमच्यासमोर माध्यम आहे. कसं आहे पूर्वी बघा, गाव आम्ही सगळे आता ही कोकणातलीच आहे बरे, आमची मुंबईत जे आम्ही गेलो ना ते गिरगावपासून जास्तीत जास्त मजल आमची लालबागपर्यंत होती. आज आमचा सगळा माणूस उठला फोर विरारपर्यंत पोचला. कुठे एक पत्रिका जर लग्नाची द्यायची असेल, वरळीत राहणारा माणूस जर विरारला आपल्या भावबंधाकडे गेला, पुरा दिवस गेला एका पत्रिकेत. आज नाही तसं राहिलं. आता हे जे माध्यम आलं आहे हे आहे प्रभावी, पण त्याच्यात खरं कमी आणि खोटंच जास्त. हे व्हॉट्सअप वगैरे जे आलं आहे ते, त्यामुळं आम्ही घेतो आहे सगळं. आणि ज्यांना मराठा महासंघ म्हणजे आणखी एक तुम्हाला किस्सा सांगतो. आंबेडकर म्हणजे मराठवाड्यामध्ये नामांतराचं जे झालं बाबासाहेब आंबेडकर विद्यापीठाचं, मोठी दंगल पेटली. मी स्वतः आणि आमचे एक माझ्याबरोबरचा तेव्हाचा कार्यकर्ता, तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे, विनायक मेटे, जे नंतर आमदार वगैरे झाले, मी ओपन जीपमध्ये घेऊन नऊ दिवस मराठवाडा फिरत होतो, झेंडा लावून वाडीवाडीवर जात होतो. आमची गाडी पोलिसांनी अडवली नाही, पण बाळासाहेबांना नगरमध्ये अडवली, मराठवाड्यात जाऊ दिलं नाही. एवढी ताकद होती त्या काळी मराठा महासंघाची. आणि समाजामध्ये माहिती होतं हे जात आहेत ते शांतताच प्रस्थापित करणार, तेल ओतणार नाही काय. पण असं आहे ना, प्रत्येकाचा एक वरती जाण्याचा खाली जाण्याचा असतो, थोडा मधी होतं काहीतरी ब्रेकअप होतं, पुन्हा येतो, पुन्हा आम्ही कामाला लागलो आहे, पुन्हा आम्ही उभा करतो आहे. आणि हे आरक्षण मिळावं, सगळ्या समाजात एकोपा राहावा. आमचा दृष्टिकोन एकच आहे की गावागावामध्ये समाजा समाजामध्ये भांडण नको, आणि ते भांडण कधी मिटेल तर आम्हाला आरक्षण द्या, म्हणजे भांडण्याचा प्रश्न येत नाही.
ओके.